Hello, नमस्कार आणि Happy Home with Neeta मध्ये सगळ्यांचं परत एकदा मनापासून स्वागत करते. तर आज आहे लग्न आणि लग्नासाठीच मी तयार होतीये. बाकीचे म्हणजे आई, बाबा आणि निकिताच्या सासू या हे तिघंजणं पुढे गेलेत. काही सामानही होतं, म्हणजे रुखवंताचं सामान होतं. त्यानंतर छकुली म्हणजेच श्रेया, तिला पहिलेपासून छकुली बोलायची सवय आहे, तर आत्ताही छकुलीच बोललं जातं. तर तिचंही काही सामान होतं म्हणून ते सगळे पुढे गेलेत आणि मी करते आहे मेकअप. त्यानंतर मला साडी नेसायची आहे आणि इतकी घाई गडबड होऊन जाते की काय शूट करायचं आहे आणि काय नाही. म्हणजे चहा नाश्ता सकाळचा, त्यानंतर मी मालिशही करते सकाळची, रियांशलाही रेडी करणं, विवानचं बघणं, तर हे सगळं होतं. त्यामुळे बरेच व्हिडिओ शूट करता आले नाही. तर चला आता लग्नाला जायचंय आणि रेडी व्हायचंय. तर चला चला व्हायचंय ना रेडी? हां चला मग मी तयार होतीये आणि त्यानंतर मग या दोघांची तयारी करून घेते.
बाकीचे सगळे लग्नासाठी गेले होते. मी, स्नेहल आणि विवान आम्ही तिघंच राहिलो आहे. स्नेहलची तयारी बाकी होती, माझी सगळी तयारी झालेली आणि थोडासा वेळ होता म्हणून मी थोडे केसही स्ट्रेट करून घेतलेत. तसेही उन्हाळा आहे, काय माहिती घामामुळे गरमीमुळे केसांचा काय अवतार होणार आहे, मला केस बांधावे लागतील का? तसे तर मी आता मोकळेच सोडून जाणार आहे. तर निकिता आज येणार नाही आहे कारण गरम इतकं आहे आणि कालची जी सिच्युएशन होती, काल ती आलेली तर कालच इतकी गर्दी होती आणि आता दुपारचं लग्न, जेवण, बापरे सगळा गोंधळ होईल, लहान बाळाचेही हाल होतील आणि तिलाही उगाच बसावं लागेल, त्यामुळे तिला घेऊन जाणार नाही आहे. पावसाचं वातावरण असतं पण संध्याकाळ झाली की पाऊस येतो आणि घरात तुम्हाला नेहमीच असे कपडे वाळवलेले दिसत असतील. मॅक्सिमम इथे ज्या बाळाच्या लंगोटा असतात त्याच वाळवल्या जातात, कारण त्या बाहेर टाकत नाही, उडायची वगैरे भीती असते म्हणून. तर कपडे तुम्हाला नेहमीच दिसतात आणि थोडासा अंधार पण आहे, जसं चेहऱ्यावर पण अंधार वगैरे दिसतो घरात आणि बाहेर खूप जास्त लाईट दिसतो.
सगळ्यांच्या तयारी झाल्या आहे, सगळेजण गेलेही. आता फक्त मी, स्नेहल आणि विवान राहिलो आहे. कारण म्हणजे तसंही लग्न लागायला थोडासा वेळ असेल, फोन अजूनपर्यंत आलेला नाही आणि गरम इतकं होतंय. उन्हाळ्याचा हाच प्रॉब्लेम असतो गरमीचा, त्यात साडी आणि हे सगळं मेकअप. तर जशी स्नेहल रेडी झाली तसंही आम्हीही निघणार आहे आणि तिथे गेल्यानंतर माहिती नाही शूट करता येईल त्या गडबडीत किती गर्दी असणार आहे, कारण कालच सेम हॉल होता आणि इतकी जास्त गर्दी होती. तर आजचं तर लग्न आहे तर माहिती नाही काय होणार आहे आणि म्हणजे दुपारची वेळ आहे, तर बघूया. तर मी अशी रेडी झाली आहे, असं सिंपल मंगळसूत्र घातलंय आणि हे आईचं मंगळसूत्र घातलंय. तर अशी रेडी झाली आहे आणि साडी माझी मी नवीन घेतलेली.
खूप दिवसानंतर लग्न अटेंड करते, जवळपास वर्षभरानंतर, कारण पुण्यात मुंबईत असं काही लग्न समारंभाला जायचं चान्सच येत नाही. अमरावतीला येते किंवा मग असं जवळचं लग्न असतं तर ते अटेंड करायला मिळतं. खूप दिवसांनी आले, खूप जणं भेटणारही आहे, पण आल्यानंतर खूपच जास्त गर्दी होती, बसायलासुद्धा जागा नव्हती. लग्न साडे अकरा वाजताचं होतं, पण आम्ही साडेबारा वाजता आलेलो, कारण आई आम्हाला फोन करत होती की अजून वेळ आहे, त्यामुळे आम्ही लेट निघालो. आणि आलो तेव्हा जी खाली बसायलासुद्धा जागा नव्हती, चेअर तर पूर्ण पॅक झालेल्या. आणि शोधत होते की कोणी ओळखीचं मिळतंय का, पण सगळे अनोळखी दिसत होते. ओळखीचेही भेटतील, पण सध्या इतकी जास्त गर्दी होती म्हणून जिथे जागा मिळाली तिथे बसलो. गरम तर बापरे खूप गरम होत होतं, कारण एकाच ठिकाणी जेव्हा खूप जास्त लोकं जमतात तेव्हा खूप गरमी होते.
माझ्या मांडीत बस ना, माझे पण पाय दुखत आहे, मी कुठे बसू? मी तुझ्या मांडीत नाही बसू शकत, तू लहान आहे, तू माझ्या मांडीत बसू शकतो. हे बघ, एकच ऑप्शन आहे, तुला माझ्या मांडीत बसावं लागेल, खुर्ची रिकामी नाही आहे. माझे पण पाय दुखत आहे, मी बसते ना, तुझं पाय दुखत.
मुलीचं लग्न म्हणजे तिचा दुसराच जन्म म्हणायला काहीच हरकत नाही आहे. जोडीदार चांगला मिळाला, मनासारखा मिळाला, साथ देणारा मिळाला तर जीवन सार्थक होतं. आणि पुढचं जे आयुष्य आहे म्हणजे दुसरा जन्म जे म्हणतीये तो जो जन्म आहे तो अगदी सुखाचा आनंदाचा प्रवास असतो. तर छान लग्न लागत होतं, पण उशीर इतका झालेला, साडेबाराचे दीड वाजलेले आणि भुका लागलेल्या होत्या या दोघांनाही. त्यामुळे स्नेहल या दोघांनाही वर घेऊन आली. बिचारी एकटीच दोघांना वर घेऊन आलेली, तिलाच माझ्यापेक्षा जास्त काळजी होती. दोघांना जेवणही भरवत बसलेली. त्यानंतर मग मी आले आणि आम्हीही सगळ्यांनी जेवून घेतलं. त्यानंतर मी थोडक्यात तुमच्याशी रुखवंत शेअर करते. तर रुखवंत बघायला मला पर्सनली खूप आवडतं. कधी कधी इतक्या छान क्यूट अशा गोष्टी ठेवलेल्या असतात. आणि हे जे करंजी, पापड, शेवया बघा कलरफुल आहेत मस्त. आणि वेगवेगळ्या आजकाल इतकं छान रुखवंत मिळते, पण कोणाकोणाला खूप आवड असते आणि कोणी कोणी अगदी लिमिटेड म्हणजे ठेवायचं आहे म्हणून ठेवतात, कारण ते नंतर कामात पडत नाही. आता माझ्याच वेळेचं किंवा तुमच्या वेळेसचं काही रुखवंत जे तुम्ही खूप महागडं घेतलं असेल किंवा छान असं घेतलं असेल ते आत्ता आहे का तुमच्याजवळ? ते राहत नाही, ते असंच पडीत राहतं, त्यामुळे खूप जास्त त्याच्यावर खर्च करूनही उपयोग नाही आहे. लिमिटेड रुखवंत ठेवायचं म्हणजे ते छानही दिसतं आणि ठेवल्यासारखंही वाटतं. तर लग्न पार पडलं. जेव्हा शिवलग्नाला म्हणजे ॲक्च्युअल लग्न लागत होतं तेव्हा आम्ही सगळे जेवणासाठी वर होतो. आमच्यासाठी नाही पण रियांश आणि विवान या दोघांना भूक लागलेली आणि वर जाऊन बघितलं तेव्हा एक खूप गर्दी होती जेवायला, कारण उशीर झाला होता, बाहेरगावावरून पाहुणे येतात, कोणी ब्रेकफास्टही केलेला नसतो, त्यामुळे सगळ्यांनाच भुका लागलेल्या, म्हणून लग्नाच्या आधीच सगळं जेवण पार पडलं. आणि आता इथे शिवलग्न ला चालू आहे लावणं. तर एक एक जण शिवलग्न लावायसाठी येत होते आणि मला वाटतं की नवरदेवाचे मित्र असतील, त्यांनी एक पोस्टर बनवून आणलेलं की थांबा थांबा नऊ महिन्यानंतर आम्ही येणारच आहे, असं कॉमेडी त्यांनी एक त्यात टाकलं आणि गिफ्ट्स म्हणून लहान बाळाची खेळणी ते त्याला देत होते. इथे थोडंसं एक कॉमेडी पार्ट होता, लहान बाळाचा ड्रेस ते देत आहेत, लहान बाळाची खेळणी पण दिली आहेत. आणि हे सगळं झाल्यानंतर फायनली आता सप्तपदीची तयारी होणार आहे. सप्तपदीसाठी छकुली आहे, तिच्याशी जास्त बोलणंही झालं नाही आणि तिचा जास्त व्हिडिओही शूट करणं झालं नाही, कारण नवरी नवरदेव इतके बिझी असतात की त्यांच्याशी आत्ता वेळ काढून बोलायला अजिबातच वेळ नसते. तर रुखवंतामध्ये बाकीच्या या गोष्टी हे प्रेझेंट आहे, रुखवंत मी तुम्हाला दाखवलं. तर जी मी साडी नेसली होती ती साडी सगळ्यांना इतकी आवडली आणि खूप महागाची असेल, कुठून घेतली आहे, कधी घेतलीस, हे सगळेजण विचारत होते. तर तुम्हालाही मी त्याबद्दल सांगणारच आहे, जी मलाही खूप आवडली आणि बाकीच्यांनाही घातल्यानंतर खूप सुंदर दिसत होती. तर प्रेझेंटमध्ये छोटासा ड्रेसिंग आहे, त्यानंतर कपाट आहे, कूलर आणि बाकीच्या ज्या छोट्या छोट्या ज्या डेली रुटीनमध्ये आपल्याला ज्या गोष्टी लागतात त्या आहेत. आणि आम्ही दिलेलेही प्रेझेंट आम्ही रॅप करून ठेवलेले आहेत, तर तेही ठेवलेत. हे आहेत मामा, म्हणजेच छकुलीचे बाबा, सगळ्यात लहान मामा आहेत माझे.
तर चला, लग्न झालं आहे, आज सप्तपदीची तयारी चालू आहे, अर्ध्यांचे जेवणं चालू आहेत, बरेचसे पाहुणे घरीही गेले आहेत. तर आईचं जेवण व्हायचं होतं म्हणून आम्ही थांबलेलो, पण आई आमच्यासोबत येणार नाही आहे, ती थोड्या वेळ अजून थांबणार आहे म्हणजे विदाई होईपर्यंत. पण माझं जरासं डोकं ठणठणतंय आता आणि सगळ्यांशी भेटूनही झालं. तर मी आणि ही स्नेहल बसलेलो होतो. तर रियांश आणि अश्विन दोघंही बऱ्याच वेळचे घरी गेलेले आहेत, कारण तसे अश्विनच्या जास्त ओळखीचे नव्हते आणि पोरंही इकडे तिकडे भटकत राहतात, म्हणून विवान आणि रियांशला दोघांनाही लवकर घरी घेऊन जायचं होतं, त्यामुळे ते लवकरच गेले. मी आणि बाकीचे थांबलेलो, सगळ्यांच्या भेटी होतात म्हणून, कारण खूप वर्षानंतर मी सगळ्यांशी भेटली आणि सगळी गाणी वगैरे चालू होते, इतके सगळे पाहुणे होते, त्यामुळे त्यांच्याशी जेव्हा मी भेटले तेव्हा व्हिडिओ शूट करता आला नाही, पण बऱ्यापैकी मी शूट केलं आहे आणि आता घरी जायचं आहे. विचार करते की देवीत जाऊन येते, पण बघूया आता, जर झोपले असतील किंवा थकले असतील तर ते होणार नाही. मी माझाच अवतार कसा तरी झालेला दिसतोय आणि इतकं गरम होत होतं जेव्हा आले तेव्हा, कशी आले होते आणि कसं जातोय असं वाटतंय आता. पण ठीक आहे, चला आता सप्तपदी चालू आहे तर तिची भेट घेते आणि तिला येते म्हणून सांगते. तसंही उद्या सत्यनारायणचा प्रोग्राम आहे तर जायचंच आहे, पण आत्तापुरती आम्ही निघालोय घरी.
सगळ्याच गोष्टीला खूप उशीर होत होता आणि डोकंही दुखत होतं, त्यामुळे थांबले नाही आणि आता घरी जाणार आहे. सो व्हिडिओ ही इथेच थांबवते. पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल परत सगळ्यांचे खूप खूप धन्यवाद. Bye bye.